ऑनलाईनच्या फेसबुक लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गजा मारणे हे नाव तुम्ही अनेक वेळेला ऐकलं असेल. अर्थात पुण्याच्या गुन्हेगारी जगतातलं हे सगळ्यात मोठं नाव म्हणावं लागेल आणि त्याच गजा मारणे टोळीतला एक दुसरा दुसरा मुख्य सूत्रधार रुपेश मारणेला काल कोथरूड पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. ही अपडेट वृत्त ऑनलाईन आपल्यापर्यंत पोहोचवली होती. मात्र या संपूर्ण प्रकरणात आता आणखी अपडेट जे आहे ते समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं म्हणजे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की रुपेश मारणे नेमकं कोण आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे. तर गजा मारणेची जी काही गुंड टोळी आहे त्या गुंड टोळीचा दुसरा सूत्रधार म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं आणि आजपर्यंत जर आपण पाहिलं तर त्याच्यावरती खंडणीचे गुन्हे दाखल आहेत, अनेक मर्डरचे सुद्धा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत आणि त्याला नेमकं अटक का करण्यात आली हा प्रश्न जेव्हा उपस्थित होतो त्यावेळेला त्याची पार्श्वभूमी जर लक्षात घेतली तर एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंतीच्या दिवशी एका व्यावसायिकाला मारहाण करण्यात आलेली होती आणि त्या व्यावसायिकाला मारहाण केल्याच्या नंतर रुपेश मारणे हा फरार होता, त्याच्यावरती गुन्हा दाखल होता. काल अखेर मध्यरात्री कोथरूड पोलिसांनी त्याला अटक केली. अटक केल्याच्या नंतर त्याचा तपास सुरू झाला आणि आता तो जो तपास आहे तो कोथरूड च्या पोलीस ठाणा पोलिसांनी क्राईम ब्रांचकडे जो आहे तो स्थलांतरित केलेला आहे. आता पुण्याची क्राईम ब्रांच टीम जी आहे ती रुपेश मारणेची एकंदर गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि त्याचा या गुन्ह्यामध्ये असलेला सहभाग या अनुषंगाने तपास करणार आहे. जी माहिती आपल्याला मिळते आहे त्यानुसार रुपेश मारणेला जिल्हा सत्र न्यायालयामध्ये देखील आणलं जाऊ शकतं आणि त्यानंतर या संपूर्ण प्रकरणामध्ये पुढे काय होणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु पुण्याच्या गुन्हेगारी क्षेत्राचा जर आपण विचार केला तर मारणे टोळीची एक मध्यंतरी प्रचंड चर्चा झाली, त्यानंतर गजा मारणेला अटक करण्यात आली आणि ती अटक झाल्याच्या नंतर सुद्धा ही टोळी मोठ्या प्रमाणात सक्रिय होती गुन्हेगारी क्षेत्रामध्ये आणि त्याचा दुसरा आणि प्रमुख सूत्रधार म्हणून रुपेश मारणे याच्याकडे पाहिलं जात होतं. आता त्या रुपेश मारणेला देखील कोथरूड पोलिसांनी काल अटक केलेली आहे आणि ती अटक केल्याच्या नंतर त्याचा पुढ तपासाचा भाग, कारण गुन्हेगारी क्राईम अशी ही संपूर्ण घटना निगडीत असल्यामुळे कोथरूड पोलिसांनी जो तपास आहे तो क्राईम ब्रांचकडे सुपूर्द केलेला आहे. आता पुढे क्राईम ब्रांच या संपूर्ण प्रकरणामध्ये कशा पद्धतीने तपास करते आणि या रुपेश मारणे व्यतिरिक्त काही धागेदोरे अजून काही आहेत का, किंवा त्याच्यावरची जी काही पार्श्वभूमी आहे की आजपर्यंत त्यांनी खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग आहे, त्याचबरोबर मर्डरच्या केसेस त्याच्यावरती आहे, तर या संपूर्ण ज्या काही केसेस आहेत त्या केसेस पर्यंत त्या धागेदोऱ्या धागेदोऱ्यांचा तपास क्राईम ब्रांचकडनं केला जाईल आणि निश्चितपणानं पोलिसांचं एक पाऊल असू शकतं की ही जी पुणे शहरातली जी गुन्हेगारी आहे ती संपवण्याचा एक प्रयत्न जो आहे तो या पोलीस यंत्रणेकडनं केला जाऊ शकतो. कारण आपल्या सगळ्यांना माहित आहे की अमितेश कुमार जे पुण्याचे पोलीस आयुक्त आहेत त्यांनी सुद्धा गजानन मारणेला अटक केल्याच्या नंतर पुण्यातलं जे काही गुन्हेगारी जगत आहे त्यांची एक परेड सुद्धा मध्यंतरी काढलेली होती. परंतु एवढं सगळं केल्याच्या नंतर सुद्धा पुणे पोलिसांच्या कायद्याचा धाक इथल्या गुन्हेगारी जगताला राहिला आहे का, हा एक सवाल सुद्धा या निमित्तानं उपस्थित होतो. पुढे या संपूर्ण प्रकरणात काय होतं याचे वित्तंभूत अपडेट तुम्हाला वृत्त ऑनलाईन वरती पाहायला मिळणार आहेत. इथेच थांबतोय, पाहत राहा वृत्त ऑनलाईन.